अंकशास्त्रानुसार कोणत्याही व्यक्तीचं व्यक्तिमत्व, स्वभाव आणि भविष्य त्याच्या जन्मतारखेवरून कळू शकतं. एखाद्या व्यक्तीच्या जन्मतारखेवरून त्या व्यक्तीबद्दलच्या अनेक गोष्टी समजत असतात. आज आपण पाच मुलांकाच्या जन्मतारखांबद्दल जाणून घेणार आहोत. ज्यांचा जन्म कोणत्याही महिन्याच्या पाच, चौदा, तेवीस या तारखेला झाला आहे त्यांची mulank संख्या पाच असते. या मुलांकाचा स्वामी बुध ग्रह आहे. पाच, चौदा किंवा तेवीस या जन्मतारखेची मुलं थोडी लाजाळू स्वभावाची असतात. ही मुलं त्यांच्या भावना इतरांसमोर लवकर व्यक्त करू शकत नाही, पण हे लोक भविष्यात चांगले उद्योगपती बनतात. शिवाय त्यांचं बोलणं खूप प्रभावी असतं. असं म्हटलं जातं की यशस्वी लोक वेगळे निर्णय घेत नाहीत, पण ते घेतलेल्या निर्णयांना वेगळं बनवतात. आणि हेच पाच मुलांकाच्या लोकांचं वैशिष्ट्य आहे. त्यांच्यात एक अद्भुत व्यावसायिक बुद्धिमत्ता असते. ते उत्तम संभाषण कुशल, वेगाने निर्णय घेणारे आणि नाविन्याचा स्वीकार करणारे असतात. त्यामुळेच असे लोक मोठे उद्योगपती बनण्याची क्षमता बाळगतात. ही मुलं कलेचे जाणकार असतात आणि कलेवर प्रेम करतात. त्यांच्याकडे दूरदृष्टीही असते. mulank पाचचे लोक पै पै करून आपली संपत्ती जोडतात. तसेच ते चांगला बँक बॅलन्स देखील राखतात. हे लोक अल्पावधीतच मोठं साम्राज्य निर्माण करतात. व्यवसायात नवीन कल्पना वापरून भरपूर पैसा कमवतात. याशिवाय पाच मुलांकाचे लोक मनी माइंडेड असतात, पण या व्यक्ती त्यांच्या कामाच्या बाबतीत काही प्रमाणात निष्काळजी देखील असतात. हे लोक तर्कशुद्धही असतात. त्यांची संभाषण शैली अगदी प्रभावशाली असते आणि एकदा कोणी माणूस त्यांना भेटला की तो त्यांच्या कायम लक्षात राहतो. या लोकांचे मित्रमंडळ प्रचंड मोठे असते. पाच मुलांकाशी संबंधित लोकांच्या शुभ अंकाबद्दल बोलायचं झालं तर या लोकांसाठी पाच, चौदा आणि तेवीस या तारखा अत्यंत शुभ आहेत. म्हणजेच या तारखांना हे लोक काही शुभ कार्य सुरू करू शकतात. तर शुक्रवार आणि बुधवार हे दिवस त्यांच्यासाठी शुभ मानले जातात. हे लोक अत्यंत हुशार आणि चाणाक्ष असतात. त्यांना कोणत्याही परिस्थितीत मार्ग कसा काढायचा हे उत्तम प्रकारे माहीत असतं. व्यवसायात यशस्वी होण्यासाठी धाडस लागतं आणि पाच मुलांकाच्या लोकांमध्ये ही रिस्क घेण्याची क्षमता मोठ्या प्रमाणात असते. हे लोक कुणालाही पटवून देऊ शकतात, चांगल्या डील करू शकतात आणि त्यांच्या शब्दाने लोक सहज प्रभावित देखील होतात. यांना नवीन ट्रेंड, टेक्नॉलॉजी आणि संधी पटकन समजतात आणि ते त्याचा फायदाही घेतात. त्यामुळे त्यांची ग्रोथ झपाट्याने होत असते. या व्यक्तींमध्ये पाच प्रमुख गुणधर्मांचा समावेश असतो. पहिलं म्हणजे अथक परिश्रम करण्याची तयारी, दुसरं म्हणजे मार्केटचा अभ्यास करण्याची सवय, तिसरं म्हणजे जलद निर्णय घेण्याची क्षमता, चौथं म्हणजे संघटन कौशल्य आणि टीम लीडरशिप आणि पाचवं म्हणजे सतत नवीन संधी शोधण्याची वृत्ती. आणि म्हणूनच यांचा व्यवसाय लवकर वाढतो आणि ते मोठे उद्योगपतीही बनतात. हे लोक उत्कृष्ट संवादक असल्याने मीडिया, पब्लिक रिलेशन आणि मार्केटिंगमध्ये देखील जबरदस्त यश मिळवू शकतात. पाच मुलांकाचे लोक स्मार्ट इन्व्हेस्टर असतात, त्यामुळे शेअर मार्केट, ट्रेडिंग आणि फायनान्समध्ये ते मोठी भरारी घेऊ शकतात. यांना सतत प्रवास करणं, नवीन लोकांना भेटणं आणि एक्सप्लोर करणं आवडतं. त्यामुळे ट्रॅव्हल, टुरिझम आणि हॉटेल व्यवसायातही ते यशस्वी ठरू शकतात. यांच्यात नवीन इनोव्हेशन स्वीकारण्याची ताकद असल्यामुळे स्टार्टअप्स, I T आणि टेक्नॉलॉजी या बिझनेसमध्ये ते आघाडीवर जाऊ शकतात. पाच मुलांकाच्या लोकांना नाविन्यपूर्ण गोष्टींची आवड असते, त्यामुळे मॉडेलिंग, फिल्म मेकिंग, म्युझिक आणि क्रिएटिव्ह इंडस्ट्रीत त्यांना चांगली संधी मिळू शकते. पाच मुलांकाच्या व्यक्तींवर मर्क्युरी ग्रहाचा प्रभाव असल्याने बुधवारच्या दिवशी या व्यक्तींनी गणपतीची पूजा करावी आणि ओम भूम बुधाय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. गरिबांना हिरव्या रंगाचे दान करावे. या व्यक्तींनी हिरव्या रंगाच्या वस्तू किंवा रुद्राक्ष धारण केला तर त्याचे त्यांना अधिक शुभ परिणाम मिळू शकतील. व्यवसायात प्रगती हवी असेल तर श्री गणेशाय नमः या मंत्राचा दररोज जप करावा. पाच मुलांकासाठी पाच, चौदा, तेवीस हे शुभ अंक आहेत आणि हिरवा, निळा आणि पांढरा हे रंग भाग्यशाली ठरतात. मित्रांनो, जर तुमचा mulank पाच असेल तर नक्कीच तुम्ही एक मोठे उद्योजक किंवा बिझनेस टायकून बनू शकतात, पण त्यासाठी चिकाटी आणि मेहनत खूप महत्त्वाची आहे. तुम्हाला या व्हिडिओमधील माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओमधील माहिती उपयोगाची वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तुमच्या ओळखीच्या पाच mulank असलेल्या लोकांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि आमच्या लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला लाईक आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.